सध्या लागवड केलेली झाडं ग्राफ्टिंगचे असल्यामुळे त्यांना लगेच पहिल्या दुसऱ्या वर्षीच फुलं यायला सुरुवात होते. आता हे झाड बघताय, 1.5 वर्षाचं झाड आहे आणि ह्याला लगेच इथं अशा पद्धतीने केशर व्हरायटीचं झाड आहे, लगेच अशा पद्धतीने एवढे फुलं आलेली. <clears throat> परंतु हे फुलं जे आहेत ते आपण ठेवू शकत नाही. कारण काय आहे याच्या मागचं की लक्षात घ्या की ज्यावेळेस झाडं हे फ्लॉवरिंगला येतात त्यावेळेस त्याची जास्तीत जास्त एनर्जी जी आहे ना ती फ्लॉवरिंगमध्ये म्हणजे फुलांची वाढ करण्यामध्ये खर्च होऊन जाते. त्यामुळे झाडाचे जे विकास व्हायचा आहे, ज्याप्रमाणे त्याची ग्रोथ व्हायची तशी होत नाही आहे. आता हे झाड बघू शकता, याला मोठ्या प्रमाणात फुलं आले होते. मागच्या एक 4-5 दिवसापूर्वीच ह्याची समजा इकडची फुलं आपण तोडून टाकली होती. परंतु तरी देखील खालच्या साईडला याला आता नवीन म्हणजे फ्लॉवरिंग म्हणजे मोहर आला होता, तो आपण तोडून टाकलेला आहे. आता हे झाड आहे आणि ह्याच्या बाजूचंच लगेच झाड, हे झाड बघा, दोन झाडामध्ये किती फरक दिसतोय. ज्यावेळेस आता हे कशामुळे होतंय की हे झाड आता म्हणजे नवीन फुटवा वगैरे काढत असल्यामुळं याची जी कंडिशन आहे ती व्यवस्थित आहे, परंतु हे झाडाने म्हणजे फ्लॉवरिंग आली होती याला, त्याच्यामुळं बघा कसं झाड एकदम थोडंसं असं सुकून गेल्यासारखं दिसतंय, थोडंसं आखडल्यासारखं दिसतंय. असं कशामुळे की ह्याची जी सगळी एनर्जी होती ती फ्लॉवरिंगमध्ये गेली होती. त्याच्यामुळं जर असं जर छोटे झाडं असतील आणि त्याला जर फुलं आलेली असतील तर ते आपल्याला तिथं तोडून टाकणं खूप गरजेचं आहे.